नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील सावदा येथे प्रथमच ऑल इंडिया कॅरम स्पर्धा आयोजित. सावदा येथील माजी नगराध्यक्ष राजेशभाऊ वानखडे यांच्या हस्ते कॅरम बोर्डचे फीत कापून उद्घाटन. Run of carrom start Savda येथील पोलीस निरीक्षक श्री विशाल पाटील साहेब व फैजपूर येथील कुर्बान मेंबर यांच्या हस्ते करण्यात आला. या कॅरम स्पर्धेत सहभागी गावांचे नाव खालीलप्रमाणे: सावदा, यावल, भुसावळ, जळगाव, चोपडा, धुळे, मलकापूर, बडनेरा, शेगाव, तोंडापूर, अकोला, श्रीरामपूर, मनमाड, बुलढाणा, पुसद, नागपूर, पुणे, मुंबई, यवतमाळ, सुरत, गुजरात, वडोदरा, गोवा व अनेक राज्यांचे स्पर्धक सहभागी होते. या कार्यक्रमाचे संयोजक राज्याचे carrom champion Jain irrigation sport क्लबचे मोहसिन शेख, जोजोभाई स्पोर्ट क्लबचे कार्यकर्ते व शौकतभाई, सोहेल सर, मोईन खान, शाहिस्ता सर व अनेक कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जळगाव खानदेश विशेष प्रतिनिधी मसूद खान यांची रिपोर्ट. जय हिंद.
अरे इधर हो जाओ सर, स्ट्राइकर चला सर.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.